नांदुरा येथील नगरपालिकेच्या मराठी प्राथमिक शाळेत धर्मनाथ बीज निमित्त मच्छिंद्रनाथ ग्रुपतर्फे रक्तगट तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका अलका सावळे मॅडम यांच्या सहकार्याने ब्लड कॅम्प योग्यरित्या पार पडला. यावेळी ओम साई फाउंडेशनचे प्रमुख श्री विलासभाऊ निंबोळकर यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषविले. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना नांदुरा शहराचे प्रमुख श्री अनिल भाऊ जांगळे यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाला सौजन्य म्हणून शिवसेना युवा शहर प्रमुख हरीशभाऊ काटेले व त्यांच्या कार्यकर्ते आणि मित्रपरिवाराने सहकार्य केले. यावेळी हरीशभाऊ काटेले यांनी दिलेली प्रतिक्रिया.
युवा सेना शहर प्रमुख हरीश काटले. आज हा जो कार्यक्रम आम्ही घेतला, धर्मनाथ बीज उत्सवनिमित्त हा कार्यक्रम घेतला गेला. आज लहान मुलांचे ब्लड ग्रुप बरेचसे लहान लेकरांना माहिती नाही. आम्ही हा कार्यक्रम महादेव मंदिरात घेत होतो लहान गावामध्ये, पण विचार केला की मराठी शाळेमध्ये घेऊ आणि त्याच्यानंतर आम्हाला सावळे मॅडमने खूप छान प्रतिसाद दिला आणि आम्ही 100 चेकअप केले ब्लड ग्रुपचे आता सध्या. आणि आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विलास निंबोळकर व शिवसेना शहरप्रमुख अनिल जांगळे यांनी बी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि सावळे मॅडमनी बी खूप सहकार्य केलं. त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
पाहत रहा महाराष्ट्रनीती, शोध सत्याचा.